सांगली महापालिका क्षेत्रात दूषित आणि ड्रेनेज मिश्रित पाणी येत असल्याने आज दलित महासंघाच्या वतीने गाढव मोर्चा काढण्यात आला होता. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन पंचवीस वर्षे झालीत. या पंचवीस वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला या मनपा हद्दीतील नागरिकांना यातना भोगल्या आहेत. सद्यस्थितीला पाहता सदर पाणीपुरवठा विभागाला काही भ्रष्टाचारी अधिकारी लाभले असून अनेक वर्षापासून ते तेथेच तळ ठोकून आहेत. त्यामुळे पाणीपुरवठ्याची अनेक प्रकारची कामे तोंड बघून व राजकीय दबावाने केली जातात. त्यामुळे काही ठिकाणी ड्रेनेज मिक्स पाणी व गटारीतील मिक्स पाणी, मोठमोठे लिकेज, मनपा हद्दीत असणाऱ्या सर्व पाण्याच्या टाकी अस्वच्छता या गोष्टीकडे दुर्लक्षाचे मनपा पाणीपुरवठा विभागाची मोठी भर पडली आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची खातेनिहाय चौकशी करा, त्यांच्यावर मागासवर्गीय वस्तीवर विनाकारण ड्रेनेजची कामे अडवली पाणी जातात, पाणीपुरवठा दूषित केला म्हणून फौजदारी सारखे गुन्हे दाखल करा व संबंधित अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करा या मागणीकरिता आज दलित महासंघाच्या वतीने पाणीपुरवठा कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष उत्तमदादा मोहिते, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रमेश चौगुले, महेश देवकुळे, सचिन मोरे, अजित आवळे, रामचंद्र वारे, महावीर चंदनशिवे, तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, शंकर माने, अर्जुन मोहिते, साहिल गायकवाड, बंडू केंगार, प्रवीण वारे यांच्यासह दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
कोण लावणार? चेतावणी द्यायला का आम्हाला? तुम्ही चेतावणी द्यायला आम्हाला?
तुमचं निवेदन काय ते ते द्या.
अहो पण गेट आम्हाला आत प्रवेश का द्यायलाय तुम्ही? तुम्ही आमचं निवेदन द्यायला गेटला या ना.
मग आले मग काय
कशाला आलायसा? तुम्ही मार्गदर्शक आहात, मी तुम्हाला निवेदन देऊ शकत नाही.
गेट काय आता पन्नास बरं ठीक आहे.
जबाबदार कार्यक्षम अधिकारी कोण असेल चालू ड्युटीचा तर द्या. तुम्ही रिटायरमेंट झालेली व्यक्ती आहे, मार्गदर्शक म्हणून तुम्हाला महापालिकेने घेतलेला आहे, पाहिजे देता.
ते अहो जे आ- आ- मग ते मला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज एक पंचवीस वर्ष पूर्ण झाले. या पंचवीस वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती झाली. तो पण गेल्या काळात या ठिकाणाला जयंत पाटील साहेबांची सत्ता आल्यानंतर या ठिकाणाला प्रत्येक घराघरात आज पाणी पोचलं आणि प्रत्येकाला नळ मिळाले. पण हे नळ नावापुरतेच राहिले गेले. त्याची मला वाटते या ठिकाणाला दूषित पाणी असेल किंवा ड्रेनेज जॉईंट नळ असतील या ठिकाणाला दुरुस्ती होत नाही आहे. त्या ठिकाणाला वेगवेगळ्या प्रकारचा कर आकारला जातो, पण जे पाणीधारक आहेत त्यांना व्यवस्थितरित्या कोणत्याही पाणी पुरवठा करणं सुविधा मिळाली जात नाही. गेल्या आठ दिवसापूर्वी असाच प्रकार घडला आहे. आठ दिवस झाला आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या वतीने उपायुक्त असतील वैभव साबळे यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो असता संबंधित साहेबांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चार्ज आहेत, त्यामुळे मी पाणी पुरवठाचा हा एक दिवस दिलेला आहे, त्या दिवशी भेटायला कोणत्याही प्रकारचे कोणी अधिकारी या ठिकाणाला दखल घेतली जात नाही. आणि त्या त्यामुळे इथे जे मनपा हद्दीतले जे दूषित पाणी आहे हे नागरिकांना पिऊन अनेक आजारांना सामोरं जावं लागले. तसेच या ठिकाणाला ड्रेनेज विभागाला तेजस शहा म्हणून अधिकारी आहेत आणि या ठिकाणाला जे रिटायर झालेले आहेत गेले पाणी पुरवठा माजी पाणी पुरवठा अधिकारी सुनील पाटील ही गेल्या काही दिवसांपासून रिटायर झाले होते, पण काही दिवसांपासून त्यांना जरा जास्त कळतंय म्हणून पुन्हा महापालिकेनं त्यांना इथं मार्गदर्शक म्हणून आणले.
आणि ड्रेनेज विभाग असेल किंवा पाणी पुरवठ्याची काही कामं असतील त्याचा निधी उपलब्ध करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं आहे, पण त्या निधीचा योग्य ठिकाणी वापर केला जात नाही. काही ठिकाणाला रस्ते स्मार्ट सिटीत जाण्यासाठी हॉटमिक्स केले चाललेत आणि ड्रेनेज चार चार फुटावर रस्त्याच्या मध्ये यायला चाललेत, त्यामुळे अपघात होऊ लागलेत. आणि या अपघाताला फक्त ड्रेनेज विभाग, रस्त्यात जे अपघात होणार आहेत महापालिका हद्दीत त्याला ड्रेनेज विभाग जबाबदार आहेत, सुनील पाटील साहेब जबाबदार आहेत. म्हणून आम्ही म्हणतो की वैभव साबळे असतील, सुनील पाटील असतील, तेजस शाह असतील, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. मागासवर्गीय वस्तीतील ड्रेनेज अडवले गेलेत, त्यामुळं त्यांच्या फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा आणि त्यांच्या स्वतःच्या नावची, पत्नीच्या नावची आणि नातेवाईकांच्या नावची मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा. आज त्यांच्या चाललेल्या गाढवी कारभाराची चौकशी व्हावी आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज चक्क गाढवं घेऊन आलो आहे. आणि ही गाढवं खरोखर एक प्रामाणिक आहेत. रात्रीपासून काम करून अजून आम्ही इथं थांबलो आहे, म्हणून आम्ही इथं आलो आहे, म्हणून तिने आमच्यासोबत इथंच थांबले. येत्या काळात सदर गोष्टीची दखल घेतली नाही तर सुनील पाटील साहेब, मी सांगतो, आज गाढवं दाखवायला घेऊन आलो आहे, उद्या गाढवं आत आणल्याशिवाय राहणार नाही.